CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कासराळी येथे सोयाबीन खरेदी केंद्राचे शुभारंभ. बिलोली तालुक्यातील मौजे कासराळी येथील प्रतिष्ठित व्यापारी, कॅट संघटना तालुका अध्यक्ष तसेच कॉन्टेस्ट ग्रोग्रेन फार्मर प्रोड्युसर कंपनीचे डायरेक्टर भागवत मनोहर लोकमनवार यांचा दी विदर्भ मार्केटिंग फेडरेशन लिमिटेड, नागपूर अंतर्गत सोयाबीन खरेदी केंद्राचे शुभारंभ जिल्हा परिषद सदस्य तथा जिल्हा सरचिटणीस माननीय लक्ष्मणराव ठक्करवाड यांच्या शुभ हस्ते रिबीन कापून शुभारंभ करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती वैभव ठाकरे सर, माजी पोलीस पाटील गंगाराम सरकुलवार, दत्तू पाटील नरंगले, सरपंच प्रतिनिधी संभाजी टोंपे, उपसरपंच प्रतिनिधी माधव दत्तापले, प्रकाश गंगुलवार, घाळगे सर, शेखर लकडे, जाधव सर, राजू सावकार लोकमनवार, किशन मामा मेहत्रे, उत्तमराव इंजुल कंठे, हनुमंत इंजुल कंठे मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन व दीप प्रज्वलन करून प्रत्यक्ष खरेदीला सुरुवात करण्यात आली. खरेदी केंद्रावर सोयाबीन हमीभाव योजना अंतर्गत प्रति क्विंटल 4892 रुपये दराने खरेदी होणार असून सोयाबीन आणण्यापूर्वी व्यवस्थित वाळवून त्यामधील आर्द्रतेचे प्रमाण 12 टक्क्यांहून कमी दर्जाचे सोयाबीन असल्याची खात्री करावी. त्यासाठी आपल्या सोयाबीनचे नमुने खरेदी केंद्रावर आणून त्यातील आर्द्रता तपासावी. शेतकऱ्यांनी सोयाबीन शेतमाल खरेदी केंद्रावर आणावे. मागील वर्षी हे केंद्र नांदेड जिल्ह्यात सोयाबीन व चना खरेदीमध्ये तृतीय क्रमांकामध्ये आले. वेळोवेळी शेतकऱ्यांना उत्तम सेवा देण्याचा आमचा मानस असतो, तरी शेतकरी बांधवांनी जास्तीत जास्त ऑनलाईन करून या योजनेचा लाभ घ्यावा, असं आवाहन कॉन्टेस्ट ग्रोग्रेन फार्मर प्रोड्युसर कंपनीचे डायरेक्टर भागवत मनोहर लोकमनवार यांनी केले आहे. यावेळी गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, प्रगतशील शेतकरी, विविध क्षेत्रातील मान्यवर, ग्रामस्थ मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी साईनाथ गुडमलवार, कासराळीकर, बिलोली.